असं का रडायला एवढं?
कोणच नाही बघायला.
हा,
बघायला कोणच नाही.
बायको वगैरे वारले आहे.
वारली.
राहता का मग एखाद्या आश्रमात पाठवले तर?
राहतो.
हा, रडू नका, रडू नका, रडू नका. जेवा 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 थोडस.
राहतो.
दारू वगैरे पिताव का?
नाही.
मला दिसलं म्हणून म्हणलं जवळ.
नाही नाही.
मला बी लगेच ओळखू येते म्हणून तर जवळ आले तुमच्या. मी
नाही.
मी कुठं तर एखाद्या आश्रमात सोय करते, तिथं राहावा. हा, रडू नका, डोळे पुसा बरं आधी. जेव्हा मी फोन लावते एकाला. हा, बघते. हा. तर आपलं जेवण वगैरे वाटून झालेलं आहे आणि आपण जेवण वाटत असताना बऱ्याचशा अडचणीत असलेले लोक आपल्याला भेटतात निराधार. तर आज मला हे दादा भेटले इकडं. जेवण वाटून झाल्यावर मी प्रत्येकाला विचारते, दादा कुठून आलात, कसं आलात. तर एक आश्रम आहे लोणी काळभोर इकडं, बाबूलाल. तर आज आपण तिकडे ह्या दादांनाच ऍडमिशन करणार आहोत. तेही नवरा बायको खूप चांगलं कार्य करतायत, कारण ते निराधार लोकांसाठी सुरू केलेलं आहे त्यांनी. तर दादांना म्हणजे खूप बघून असं हे झालं की ताई मला कुठंतरी आधार मिळेल का नाही का. दादा, गाव कुठलं आहे तुमचं?
तुळजापूर, मग तुळजापूर तालुका, मंगरुळ गाव.
मंगरुळ गाव आहे. नाव काय आपलं?
राजू ब्रह्मानंद जेटीपूर.
किती दिवस झाला आहे तुम्ही इकडं?
मी आता 2 महिने झाला आलोय, तर सारख्या चक्र मारतोय, पण ते सांगते कोण नाही काय नाही ऍडमिट करेल.
सोबत नसल्यामुळे ऍडमिट करत नाही.
हम्म हम्म
सोबत कुणी ना कुणी पाहिजे ना.
हम्म.
काय झाले पण तुम्हाला?
रॉड टाकले होते, जखम झाले ते मोठे.
रॉड टाकले. रडू नका, रडायचं नाही. काय रडायचं त्याला, फक्त कुणी ना कुणी भेटत असत. हा, नका रडू बरं. मी तुम्हाला असं सहज विचारते, काय झालं होतं पायाला?
ऍक्सिडेंट झाला होता.
ऍक्सिडेंट झाला त्याच्यामुळे पूर्ण रॉड आहेत का? म्हणजे काढले का?
काढले रॉड आता. काढले.
मग डॉक्टर कशासाठी म्हणतायत अजून काय करायचं होतं?
ते म्हणजे वरची थोडी चमडी गेली, ते प्लॅस्टिक सर्जरी करायची.
हा, पायाची. कुठे आहे जखम बघू?
हा, हे इथे आहे बघा, इथं हे अशी आहे.
तिथंच.
हा.
हा हा, ते म्हण
प्लॅस्टिक. हा. मग ते संगती माणूस नसल्यामुळे काहीच इंटरेस्ट घेणार ते.
तिथं पण पाहिजे ना फॉर्मॅलिटी त्यांची.
हा, बघत नाहीत का नाही, आणि आपल्याकडे पैसे पाणी पण नाही हो.
तुमचं शिक्षण वगैरे?
झालं, नववी झालं.
नववी. गावाला काय काम करायचं तुम्ही?
मी गावाला नव्हतोच मॅडम, मी इथं होतो. मी म्हणजे हॉटेल लाईनचा उस्ताद आहे.
हा,
स्वयंपाक सगळा बनवतोय.
सगळं येतं तुम्हाला?
सगळं सगळं सगळं.
आणि तुमची फॅमिली?
काय ते फॅमिली वारली सगळं.
मुलं बाळ किती आहेत?
एक मुलगा एक मुलगी आहे.
त्यांच्याकडे जायचं ना, ते काय म्हणतात बघायचं ना.
ते सासूकडे आहेत. सासू ते त्यांना सांभाळते ना, आपण जाऊन काय करणार.
लहान आहेत का? लहान आहेत का?
लहान आहेत.
किती वर्षाचे आहेत?
मुलगा 9वीला आहे आणि मुलगी 12वीला आहे, आत्ता पास झाले.
हा, पास झाले का?
हा, आता ऍडमिशन घेऊन दिले तिला दयानंद कॉलेजला, सोलापूरला.
हा हा, लातूर, सोलापूर. हा,
हम्म. मग आता ते सासू सासू सांभाळते त्यांना.
तुम्ही काय करा माहितीये का?
मग आपण जाऊन त्यांच्याजवळ काय करायचं? आहेत भाऊ भाऊ आहेत, पण ते काय कामाचे नाहीत हो.
कोण कोण
कोण पण असेल.
आता तुम्ही काय करायचं माहितीये का?
हम्म.
एखाद्या आश्रमात राहावा.
हम्म.
तुमचं वय नाही अजून. किती वय आहे तुमचं?
48, 49, 50 आहे.
हा, 49 50 धरू आपण.
हा, 49.
हे तुमचं जखम नीट झाली, पाय नीट झाला, नव्याने उभं राहतो तुम्ही अजून.
हम्म, जे चालतं.
तुमचं हे दुखणं झालंय म्हणून आयुष्य संपलं नाही अजून. आपण उमेद कधी सोडायची नाही जगण्याची.
चालतं. हम्म.
तुमची दोन मुलं आहेत का नाही? मग त्या मुलांसाठी खंबीरपणे उभं राहायचं.
हम्म, आहेत ना.
आणि ही पायाचं ऑपरेशन म्हणा, आम्हाला जितकी बी काही मदत करता येईल तुमची तितकी मदत करू. दारू वगैरे पित नाही ना दादा तुम्ही?
नाही, दारू नाही.
कधीच नाही.
नाही नाही, दारू नाही.
मला वाटलं म्हणूनच मी पण विचारलं की म्हणजे तुम्ही रडायला लागलात मगाशी म्हणून विचारायची इच्छा झाली.
दारू नाही. मी म्हणजे इथं सारखेच हेलपाट घालतो 2 महिन्याला. आता चालू आहे, महिना होतो इथेच पडून आहे.
हा, दवा.
हम्म.
इथलं वातावरण कसं आहे?
पण ते ऍडमिशन म्हणजे ऍडमिटच करून घेणार.
घेत नाहीत का त्यांनी?
हम्म.
इथलं वातावरण कसं आहे?
संगती
ह्या आजूबाजूचं परिसर कसं आहे?
इथं बेकार आहे, इथं नाही.
हा, राहू शकतं का माणूस बाहेर?
बेकार आहे. नाही नाही नाही.
किती किती लोकांचं पाय फ्रॅक्चर आहे सांगा बरं इकडं. किती लोकांच्या पायाला?
बरेच आहेत, लय आहेत, बरेच आहेत.
हा, आणि बेवारस लोक किती असतील इकडं?
बरेच आहेत इथं बेवारस.
बरेच आहेत ना.
हम्म.
तुम्हाला मी आता त्या आश्रमामध्ये सोडते.
हम्म.
हा, तिथं काय होतंय ते इलाज बघू.
हम्म. हम्म.
तिथं तुम्ही छान बरे व्हा, नव्याने उभे राहा.
हम्म.
तुमच्या मुलीचं पूर्ण शिक्षण करा, मुलाचं शिक्षण करा.
चालतंय. हम्म.
आपल्या सासूवर आपण किती दिवस आपली लेकरं जीवावर टाकायचे?
हम्म.
त्यांची जबाबदारी बाप म्हणून काहीतरी आहे का नाही सांगा बरं.
हम्म.
आई तर त्यांची गेली बिचारी, लेकरं परदेशी झाले.
हम्म. हा.
बाप म्हणून कोणीतरी पाहिजे ना त्यांना.
हा.
बाबा आई गेली तर आमचे वडील आहेत आमच्यासाठी.
हा.
त्या परदेशासारखं त्या लेकरावाने. हा, त्यांची आई गेली ह्या जगातून, वडील असं फिरतायत.
नाही नाही.
कोण आहे त्या लेकराचं सांगा बरं? लहान आहेत ती लेकरं अजून. पण तुम्हाला बरं व्हायचंय आणि त्या लेकरांचं शिक्षण करा.
बरोबर.
तुमच्याने जे होईल ते करा.
चालेल. चालेल.
इकडून पैसा तिकडं पाठवा.
चालेल.
कुठल्या पण हॉटेलमध्ये चांगल्या तुम्हाला कामाला लावू आम्ही.
चालेल.
तुम्हाला सगळं बनवता येतं का? व्हेज नॉन व्हेज सगळं.
हा, व्हेज नॉन व्हेज सगळं. सगळं सगळं.
तुम्ही चांगलं का म्हणजे कुठलंही काम म्हणजे कलाकारासारखं असतं.
हम्म.
तर आता आपण जाऊ, आपण आता जाऊ त्या आश्रमामध्ये.
हा चल.
तुमच्या इच्छेने येत आहे ना तुम्ही?
हा, येतो येतो, माझ्या इच्छेने येतोय.
म्हणजे तुम्ही स्वतःहून मला म्हणला की ताई काहीतरी आधार द्या म्हणून, म्हणून मी तुम्हाला विचारले.
नाही येत.
तर तुम्ही छान राहा तिकडं. हा, चला मग जाऊ आपण आता.
चालतं चालतं चालेल.
हा, चला या इकडं बसा. तर आपल्याला इथं आहे आश्रम. हा,
हम्म.
हळूच आहे व्यवस्थित. हा, चांगली आहे ती, व्यवस्थित आहे. फक्त पायाला जरा ते त्यांचा जरा अपघात झाल्यामुळे काय झालं. हे बघा, आमचे पहिले एक पाठवलेले पेशंट इकडं आहे. पेशंट नाही म्हणतायत. कशी आहे तब्येत?
हा हा, बस ठीक आहे, ठीक आहे.
मस्त आहे. अजून एक जोडीदार आणलाय तुम्हाला.
हा, मी आज येणार होतो तिकडे, पण गाडी नसते ना तिथून एवढं रात्रीची, म्हणून मी आज नाही आलो, नाही ते.
हा, मला आठवण आली होती तुमची. हा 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 नाही, आराम उलट छान आहे.
हा, हो ना.
रस्त्यावर कसं आहे, इथं कसं आहे, व्यवस्थित आहे.
हा,
छान वाटलं मला तुम्हाला भेटून.
तुमचे आशीर्वाद आहे तुमचा.
तसं नाही, तुमचे आशीर्वाद आहेत माझ्या पाठीशी.
हो ना.
दादा बसा इकडे, बसा इथं, इथं बसा, असं खाली नाही बसा, बसा इथं.
हा.
दादांचं म्हणजे कामाची सुरुवातच आहे आणि सुरुवात एका आपण त्या सरांपासून म्हणजे आजोबाच आहेत त्यांच्यापासून केलेली आहे. तर ते दोघं पती पत्नी आहेत आणि ह्यांची निस्वार्थ सेवा आहे. ह्यांच्या वडिलांनी सांगितलेलं आहे की तुला काहीतरी समाजासाठी करायचं आहे, अशा लोकांसाठी करायचं आहे की ज्यांचं कोणी नाही आहे. तर खरंच मी तर त्या पहिल्यांदा वडिलांना धन्यवाद म्हणेल की त्यांनी तुम्हाला असं काहीतरी शिकवून गेले आणि त्यांच्याच नावावर तुमचा म्हणजे आज जे आश्रम उभा आहे, तर आश्रमाबद्दल थोडीशी तुम्ही माहिती द्यायची आहे. आणि आपण ह्या दादांना आणलेला आहे. हे तुळजापूरचे दादा आहेत. पायाला जखम आहे ह्यांच्या. अपघात झाला होता ना दादा?
हम्म.
अपघात झाला होता आणि पूर्ण पायात रॉड होते, ऑपरेशन झालं, पण जे काही थोडीशी काही अजून तपासणी होती, पण ते डॉक्टर म्हणले की नातेवाईक असल्याशिवाय करू शकत नाही. खूप रडत होते दादा माहिती आहे का तुम्हाला. एक नंबर आचारी आहेत. ताई मी काम करेल. 8-9 वर्षाचा मुलगा आहे, पत्नी वारलेली आहे. तर आपण त्यांना एक फक्त आधार देण्याचं काम करू, त्यांना त्यांच्या पायावर उभं करू, परत त्यांना त्यांचं आयुष्य जगता येईल असं करू. त्यांना स्वावलंबी जगण्यासाठी कुठल्याही हॉटेलमध्ये काम करून त्यांच्या पुन्हा लेकराचं शिक्षण करू शकतील. आई गेले तर वडील उभं राहतील. काय दादा, हा निराश नाही व्हायचं, हा छान राहायचं व्यवस्थित.
हम्म. नाही.
आणि हे खूप चांगलं कार्य सुरू केलेलं आहे ह्यांनी तुमच्या दोघांपासून.
हा.
अजून एक आजी आहे पलीकडे. हा, तर तुमची थोडीशी सर ओळख सांगा, कुठं आहे तुमचं हे सगळं आश्रम, म्हणजे कसं सुरू केलंय तुम्ही?
नमस्कार, मी विजेश बाबूलाल सकूल. हे आश्रम यांचा पत्ता आहे लोणी रेल्वे स्टेशन जवळ.
हे आश्रम आमच्या वडिलांच्या नावावर चालू केलेलं आहे, जी त्यांची शेवटची इच्छा होती. हे आश्रम म्हणजे सगळं आजोबा आणि आजींसाठी दोघांसाठी आहे. इथं खूप व्यवस्थित काळजी घेतली जाते. जसे बघू शकता, सगळे सोय आणि फॅसिलिटी दिलेली जाते. जर कुणी असेल तर नक्की त्यांना पाठवा, योग्य काळजी घेतली जाईल. Thank you.
तर सरांनी लोणी काळभोर इथंच आहे, रोडच्या थोडंसं साईडला. तर सरांचं एकच म्हणणं आहे की फक्त ज्याला कोणी नाही त्याच्यासाठी आम्ही नवरा बायको आता आमची एक छोटीशी मुलगी आहे, आम्ही हे कार्य करणार आहोत आमच्या जे काही उर्वरित आयुष्यामध्ये. तर सर खरंच खूप धन्यवाद तुम्हाला पण आणि मॅडमला पण, तुम्ही खूप चांगलं कार्य सुरू केलं आहे. तर सरांचं LLB शिक्षण झालेलं आहे, खूप चांगलं शिक्षण आहे त्यांचं. आणि मॅडम स्वतः आत्ता किचनमध्ये वगैरे करतायत, त्यांची सेवा करतायत, लहान त्यांचा बेबी आहे. तरी तुमच्या दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. खूप ह्या समाजाला गरज आहे तुमच्यासारख्या तरुणांची. अजूनही तुम्ही तरुण आहात, अशाच समाजातल्या लोकांची मदत करू आपण सगळे मिळून, जे काही आपल्याच्यानं होईल ते. तर दादा काही वाटलं तर फोन करा, मी तुळजापूरकडचीच आहे, लातूरची.
हा. हा, चालेल. हा, चालेल चालेल चालेल.
हा, काळजी करू नका, उभं राहायचं, कधीही तुटून हारून जायचं नाही.
नाही. नाही नाही.
जीवनामध्ये बरंच काही करता येतं अजून. एक आजार असेल तर आपण त्याला घेऊन असं आपलं अख्खं आयुष्य उभं नाही, उभं आयुष्य संपू नाही शकत, बरोबर ना?
चालेल.
प्रत्येक आजारावर इलाज आहे आता. तुम्हाला बीपी नाही, शुगर नाही, व्यवस्थित आहे तुम्ही.
बीपी.
तुमच्या इकडच्या डोळ्यामध्ये थोडीशी टीक दिसते मला, तर हा मोतीबिंदूचं चला आपण ऑपरेशन करू, तुमचं सगळं काही व्यवस्थित होईल.
ते मोतीबिंदू आहे. हां हां हां.
1 वर्ष 6 महिने लागतील. त्याच्यानंतर तुम्हाला जिथं काम करायचं असेल तिथं काम करा, नाही तर सरांकडे मदत करा की सरांच्या किचनमध्ये काम करा तुम्ही.
इथंच काम करेन मी.
हा हा, आणि तुम्हाला काही अडचण आली तर दादा ताई म्हणायचं, ही तुमची ताई आहे, तो तुमचा दादा आहे, आणि व्यवस्थित राहा तुम्ही, काळजी छान घेतली जाईल.
इथंच काम करेन मी. हां, चालेल चालेल.
इथं रोडवर बरं आहे का इथं बरं आहे?
इथं बरं.
इथं बरं आहे ना? हां, तर धन्यवाद तुमचे, तुम्ही आलात. मी सगळ्याला म्हणते की तुम्ही उभे राहा पायावर, रोडवर दारू पिऊन फिरू नका, तर तुम्हीही व्यवस्थित राहावा. हा, येऊ का मग मी आता?
हां.
जाऊ?